हॅलो मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी एक झटपट रेसिपी घेऊन आली आहे, MishraPithacheGhavan. अगदी आपल्या घरच्या घरी जी पीठं असतात ना त्याचंच घावण आहे. तर सर्वप्रथम आपण काय घेतलेलं आहे, बेसन घेतलेला आहे, रवा घेतलेला आहे, बारीक रवा मी वापरलेला आहे इथे, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचे पीठ घेतलेलं आहे आणि मीठ टाकायचं आहे. हे सर्व टाकून एवढेच इन्ग्रेडियंट हे आपल्या घरी असतातच. तर सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम प्रॉपर सगळी पीठं एकमेकांना अशी मिक्स झाली पाहिजेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर सुद्धा एकदम व्यवस्थित ढवळायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. एकदम आपल्याला अशी इन्स्टंट भूक लागते कधीतरी, तर असं काहीतरी झटपट बनवून घ्यायचं असेल ना तर हा पदार्थ एकदम बेस्ट आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि नॉर्मल घावण्यापेक्षाची टेस्ट एकदम बेस्ट लागते, कारण ह्याच्यामध्ये आपण व्हेरिएशन्स ठेवलंय फ्लॉवरमध्ये. So taste is very good, very very good and delicious. अशी पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर त्याच्यानंतर पीठ मिक्स करून झाल्यानंतर आपण तव्याला मस्तपैकी ऑइल लावून घेऊया आणि मीडियम तवा गरम झाला ना की त्याच्यामध्ये आपण ते घावण्याचं पीठ असं स्प्रेड करून घ्यायचं. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना, एका पेल्यामध्ये घ्यायचं आहे आणि असं हळुवारपणे स्प्रेड करायचं आहे. तुम्ही याच्यावर झाकणही ठेवू शकता, झाकण नाहीही ठेवू शकत. मी ठेवत नाही कारण मग ते वरती असं उचललं जातं पीठ, मग मला नाही आवडत ते. सो मी असंच ओपन ठेवते आणि शिजतं ते पटकन, थोडा हाय फ्लेम ठेवले की. आणि आपण त्याच्या खालच्या काठ सुटेपर्यंत त्याला हलवायचं नाही. असं बघा, खालच्या अशा गोल्डन काठ होतात, त्याच्यानंतरच आपण काठ सोडवून तो जो घावण आहे तो आपण परतून घ्यायचा आहे आणि एक अर्धा मिनिट शिजवून आपला घावण तयार आहे, रेडी आहे. तुम्ही नक्की करू, तुम्हाला नक्की आवडतील. Thank you. Follow for more.